अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, आज आम्ही तुझ्याशी साक्षात बोलणार आहोत, त्यामुळे अजिबात ह्या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. अरे बाळा, आम्ही तुझ्या आसपास आहोत, तुझ्या आजूबाजूला आहोत. तू आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये अनुभवशील. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनामध्ये आनंदाची बातमी आली आहे. तुझ्या दारावर सुख येणार आहे आणि तुझ्या जीवनामध्ये आनंदाचा वर्षाव होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आम्हाला जो मनापासून भजतो, आमची जो मनापासून नामस्मरण करतो, त्याच्या दारावर त्याच्या जीवनामध्ये सुख त्याच्या दिशेने येत आहे. बाळा, तुझ्यासुद्धा दिशेने आता सुखाचे आनंदाचे दिवस येत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे मन जर शुद्ध असेल तर तुला कोणत्याही गोष्टीमध्ये पवित्रता जाणवेल. तुला कधीही असे वाटणार नाही की या ठिकाणी अशुद्धता आहे, कारण तुझे मन अतिशय शुद्ध आणि पवित्र आहे. स्वामी म्हणतात, अरे बाळा, तू जेव्हापासून आमचा भक्त झाला आहेस तेव्हापासून तुझ्या मनात नेहमी चांगले विचार येत आहे. तुझे मन असे म्हणते, कोणी तुझं वाईट करते हे त्याचं कर्म आहे, पण तू कोणाचं वाईट करणार नाही हा तुझा धर्म आहे. बाळा, जेव्हापासून तू आमच्या नामस्मरणात मग्न होऊन तुझे कार्य करत राहतो तेव्हापासून तुझे विचार अतिशय सकारात्मक दिशेने चालले आहेत. स्वामी म्हणतात, हाच गुण आम्हाला प्रत्येक भक्तामधला खूप आवडत राहतो, म्हणून आम्ही प्रत्येक भक्तावर खूप प्रेम करतो. स्वामी म्हणतात, अरे बाळा, या जगामध्ये कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नाही. दुःखाचंही तसंच असतं. काही काळासाठी दुःख राहतं, पण तू स्वतः हिमतीने उभा हो आणि तुझी हिंमतच तुला तुझ्या जीवनामधलं दुःख बाजूला करण्याची एक शक्ती निर्माण करेल. माझ्या प्रिय बाळा, एक गोष्ट जीवनामध्ये नेहमी लक्षात ठेव, जोपर्यंत तू हरण्याचा विचार करणार नाही तोपर्यंत तुला कोणीही हरवू शकणार नाही. तू नेहमी विजयी ठरशील, कारण तुझ्यामध्ये एक विशिष्ट प्रकारची जिद्द आहे आणि एक प्रभावशाली दिव्य शक्ती तुझ्या पाठीशी उभी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जर तुला जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर पहिले संकटाशी मैत्री कर आणि भीतीला सामोरे जायला शिक. बाळा, जीवनाचे एक तत्व आहे, जे तुला भीती दाखवतील त्याच्यासमोर खंबीरपणे उभं राहून त्यांना सामोरे जा.
बाळा, ज्या अनुभवात तुला भीतीचा सामना करावा लागतो तोच अनुभव तुझी शक्ती, धैर्य आणि तुझ्यामधला आत्मविश्वास वाढवतो. स्वामी म्हणतात, बाळा, ज्यांनी तुला विनाकारण त्रास दिला तेच तुझा ध्यास करतील. जे तुझी निंदा करत होते तेच तुझी स्तुती करतील. जे तुला वाईट बोलत होते तेच तुझे गोडवे गातील. बाळा, आमचे बोट तू कधीही सोडू नको आणि आम्ही तुला एक विश्वास देतो की आम्ही तुला कधीही सोडणार नाही, तुझा हात धरून ठेवू. बाळा, तुझे सोन्याचे दिवस नक्कीच येतील. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनामध्ये कधीही सत्य बोलावं. सत्याची महानता फार मोठी आहे. सत्य बोलणारा व्यक्ती मनाने शांत असतो. त्याचे परिणाम कसेही कितीही मोठे जरी झाले तरी त्याला तो तोंड देतो, कारण त्याला माहिती असते विजय हा सत्याचाच होतो. स्वामी म्हणतात, बाळा, आम्हाला एकदा एका भक्ताने प्रश्न केला, स्वामी, माझ्या मनासारखे केव्हा घडेल हो? तर आम्ही त्याला उत्तर दिले, बाळा, आता ती वेळ आली आहे. तुझ्या मनासारखं सर्व काही घडणार आहे. कारण बाळा, तू खूप दुःख सोसलं आहे. आता ते दुःख तुला सोसावं लागणार नाही, कारण तुझ्या दिशेने आता सर्वीकडे आनंदित वातावरण राहील आणि तुझ्या जीवनामध्ये आनंदाचे क्षण येतील. बाळा, सुख तुझ्या दारावर आले आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जीवन आणि मृत्यू अटळ आहे, पण त्यामधले आयुष्य सुखी समाधानाने जगण्यासाठी जी गुरुकिल्ली तुला मिळाली आहे ती म्हणजे निस्वार्थ परिश्रम आणि परमेश्वराचे नित्यनियमाने नामस्मरण. तीच खरी तुझ्या जीवनाची गुरुकिल्ली आहे. स्वामी म्हणतात, बाळा, ज्याची तू इच्छा करतो प्रत्येक वेळी तेच तुला मिळेल असे नाही, परंतु बऱ्याच वेळा आपल्याला असे काहीतरी मिळते ज्याची कधीच तू अपेक्षा केली नसते. त्यालाच तू केलेल्या चांगल्या कामाबद्दल मिळालेले आशीर्वाद म्हणतो आणि तो आशीर्वाद आम्ही तुला देतो. स्वामी म्हणतात, बाळा, चांगल्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये संकटांचा डोंगर नेहमी येतच असतो, कारण त्याचा सामना करण्याची शक्ती परमेश्वर त्या व्यक्तीला देत असतो.
बाळा, जीवनामध्ये दोन गोष्टी कधीच संपू देऊ नकोस. ते म्हणजे तुझ्यामध्ये असलेलं तुझ्या मनाचं बालपण आणि अंतःकरणातील देवपण. हे जर संपलं तर माणूस संपला. स्वामी म्हणतात, बाळा, जगात कुठलीही गोष्ट अति केली तर ती माती होते, पण जर भगवंताचे आमचे नामस्मरण एकमेव अशी गोष्ट आहे की ती अति केली तर तुझ्या जीवनाचं सार्थक होते. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनात हिमतीने हार, पण हिंमत हारू नको. जीवन बदलण्यासाठी वेळ ही सगळ्यांनाच मिळते, पण वेळ बदलण्यासाठी जीवन पुन्हा मिळत नाही. नेहमी आनंदाने जीवन जगा. चांगल्या लोकांचं एक वैशिष्ट्य असतं बाळा, त्यांची आठवण काढावी लागत नाही, तर ते कायम आठवणीतच राहतात. तू पण त्यातील एक माझा प्रिय भक्त आहेस. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.